नमस्कार, मी कांता, कांताज किचनमध्ये आपले खूप खूप मनापासून स्वागत. आज मी दोन पारंपरिक पण भन्नाट चवीच्या रेसिपीज बनवणार आहे. अळूवडीची रसाभाजी आणि अळूच्या देठाची सुकी भाजी. सगळं घरचं टेरेसवरचं आणि खास म्हणजे कुठलाही जड मसाला नाही, तरी चव मात्र अप्रतिम. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा. चला रेसिपीला सुरुवात करूया. चला आमच्या टेरेसवरती जाऊया प्रथम. या ठिकाणी आपण आहे ना आमच्या टेरेसवरती आलो आहे आपण. तर हे बघा इथं मी ना अळूची पानं लावलेली आहे, किती छान आहे ना, लुसलुशीत आणि हिरवीगार. तर ती तोडून घेऊ, खालपासून तोडायची, आपल्याला देठं पण उपयोगात आणायची, याची आपल्याला भाजी करायची आहे म्हणून देठं सगळं पानं तोडायची. आपण खाली आलो आहे आता, पानं तोडून घेतली, 10 ते 15 पानं आहे. आणि याला आहे ना आता देठापासून अलग करायचे, पानं वेगळे आणि देठं वेगळे. बघा असे मी सगळे पानं तोडून घेतले. इकडे एका पातेल्यात मी पाणी घेतलं, त्यामध्ये ना आता हे धुवून घेऊ. तसं तर रोज पाऊस चालू आहे आणि रोज पानं सगळं धुवून निघतंय, तरी पण मग त्यावरती घाण वगैरे असेल म्हणून आपण परत एकदा धुवून घेऊ. इकडे मी एक कटोरी घेतली, त्यामध्ये 2 कप बेसन घेतलं, 1 टेबलस्पून लाल मिरची पावडर, अर्धा टेबलस्पून हळदी, 1 टेबलस्पून धने जिरे पावडर घेतलं आणि 1 टेबलस्पून आहे ना ओवा घेतला आहे. त्याला असं थोडंसं हातावरती ना चोळून घ्यायचं आणि मग टाकायचं, म्हणजे छान मग चव येते. आलं लसूण पेस्ट घेतली थोडी आणि चवीनुसार मीठ घ्यायचं आहे आणि खूप सारी कोथिंबीर. कोथिंबीर जास्तच घालायची म्हणजे चव आहे ना छान लागते. तुम्हाला आवडत असेल तर टाका, नसेल आवडत तर स्किप करू शकता. असं मिक्स करून घ्यायचं आणि थोडं थोडं पाणी घालून आहे ना पीठ भिजवायचं आहे. जास्त पातळ पीठ भिजवायचं नाही आणि जास्त घट्ट पण नाही, म्हणजे भज्याच्या पिठापेक्षा थोडंसं घट्ट भिजवायचं. जास्त पातळ केलं मग ते पानाला चिकटणार नाही, म्हणजे सगळं असं इकडे तिकडे वगळून जाईल, म्हणून थोडंसं घट्टसर ठेवायचं, असं मीडियम ठेवायचं. आता इथे एक पान घेतलं आहे आपण, त्याचं आहे ना थोडंसं देठाचा भाग राहिला आहे तो आपण आहे ना अलगद असा चाकून काढून घेऊ, म्हणजे रोल चांगला करता येईल. मग तसे तर याला जास्त शिरा नाही आहे या पानाला, हे बारीक बारीक छोटे पानं आहे ना, गावरान पानं आहे, जे हायब्रीड पानं असतात ना त्याला जास्त शिरा असतात. आणि हे पानं आहे ना खवखव पण करत नाही घशामध्ये. आणि याला ना असं पातळ थर द्यायचं, जास्त जाडसर आहे ना पीठ लावायचं नाही, पातळ लावायचं. आपण याचा रोल करणार आहे ना मग ते जाड होऊन जाईल. आणि सगळीकडून लावायचं, कुठे असं सोडायचं नाही भाग, सगळीकडून लावून घ्यायचं पीठ, छान असं पसरवायचं याला.
नाहीतर मग पान पान राहील असं जळून जातं. आणि मी ना एक छोटं पान घेतलं आहे अजून, ते सुद्धा पान आपण याला लावू. म्हणजे पानं छोटे छोटे असल्यामुळे आपण एक पान अजून याला लावतोय. मोठे पानं असले तर एक सिंगल पानाचाच रोल करायचा, कारण ते पानं मोठे मोठे असते मग ते फार जाड होतं. आणि याला आहे ना असं दोन्ही साईडनं पान आहे ना दुमडून घ्यायचं, म्हणजे रोल आहे ना छान होतो मग. आणि याला आहे ना असं पीठ लावायचं साईडनं, पातळ थर लावायचं, जास्त जाड लावायचं नाही. हे असं आपण पीठ लावून घेतलं याला. आणि याला आहे ना आता असं दाबून रोल करायचा, याचा दाबून करायचा असं, म्हणजे पोकळ नाही ठेवायचं त्याला, दाबून दाबून हे करायचं, असं घट्ट आलं पाहिजे, म्हणजे वडी मग छान होते, नाही तर मग ते पोकळ होतं. आणि लास्टचा जो भाग आहे ना असं दाबून द्यायचा, चिकटला नाही ना त्याला थोडं पीठ लावायचं आणि हे करायचं. हे बघा किती छान वडी झाली. असे सगळ्या पानाचे वडे आपण करून घेऊ. हे बघा 9 ते 10 वड्या झाल्या आपले रोल. असे 10 ते 15 पानं होते, पण आपण डबल डबल लावले ना. इकडे हे देठ आहे ना आळू पानाचे, ते पण आपण असे सोलून घेऊ. असे सोलून घ्यायचे, याच्या वरचा भाग आहे ना काढून टाकायचं. हे बघा किती छान असं दोरीसारखं निघतो ना, बघू शकता. हे नाही घ्यायचं, म्हणजे हे नाही ना खवखव होतं घशामध्ये. आणि हे एवढं मऊ असतं ना, पटकन असे तुटतात. आपण जे वालाच्या शेंगा तोडतो ना तसे असे तेवढ्या इंचीचे असे 1 इंचीचे याच्यात आकार तोडायचे, पटपट तोडले जातात. हे बघू शकता. आता इकडे ना आपण मसाला काढून घेतला, थोडंसं खोबरं घेतलं, आलं लसूण घेतलं आहे, एक कांदा भाजून घेतला मी मध्यम आकाराचा, आणि थोडी कोथिंबीर घेतली. कुठल्याही प्रकारचा आपण दुसरे गरम मसाले याला घातलेले नाही. गॅसवरती ना मी कढई ठेवली आणि त्यामध्ये ना आता एक खोबऱ्याचे तुकडे टाकू आणि थोडंसं तेल टाकायचं भाजायला. मग पटकन भाजल्याचं चांगली भाजल्याचं, जास्त फुल गॅस नाही करायचा. त्यामध्येच आहे ना अद्रक आणि लसूण टाकू, ते पण भाजून घ्यायचं. आता जो कांदा आपण भाजून घेतला होता ना कोरडा गॅसवरती, तो आता याच्यामध्ये परतून घेऊ तेलामध्ये, म्हणजे भाजीला आहे ना छान चव येते. मग सगळा मसाला असा तेलात आहे ना परतून घ्यायचा. यामध्येच आहे ना आपण आता कोथिंबीर टाकू. कोथिंबीर पण आहे ना याच्यामध्ये या मसाल्यामध्ये परतून घ्यायची, काढून घेऊ. एका ताटामध्ये आपण मसाला काढून घेतला. त्याच कढईमध्ये ना मी अजून जास्तीचं तेल टाकणार आहे आता. आणि बघा मसाला मी मिक्सरच्या भांड्यात काढून घेतला. आणि जे आपण अळूचे रोल केले होते ना अळूच्या पानाचे, ते आता वड्या आपण तळून घेऊ.
तुम्ही हे ना वाफवून पण घेऊ शकताय. पातेल्यामध्ये पाणी ठेवून त्यावरती चाळणी ठेवायची आणि चाळणीला थोडंसं तेल लावायचं ना, वाफायच्या वड्या आणि नंतर तळायच्या, किंवा मग तशा पण वाफवून खाऊ शकता, खूप छान लागतात ते पण. गॅसची फ्लेम आहे ना कमी ठेवायची, मीडियम, जास्त फुल गॅस करायचा नाही, नाही तर मग वड्या जळून जातील. आणि अशा आलटून पालटून असे करत राहायच्या, हलवत राहायच्या याला सारखं, नाही ते एका साईडला जळून जातील. असं असं खालीवर उलटं पालट करत राहायचं याला, म्हणजे सगळीकडून मग तळल्या जातात. हे बघा, मी असं एक काठी चमचा घेतला, यानं असे थोडेसे होल पाडायचे याला, म्हणजे आतपर्यंत तेल जातं आणि मग वड्या चांगल्या तळल्या जात्या, मग पीठ पीठ राहत नाही आतमध्ये, कच्चे नाही राहत. वड्या आपल्या तळून झाल्या, याला काढून घेऊ एका ताटामध्ये. आणि हे जास्तीचं तेल आहे ना हे काढून घेऊ वाटीत. आपल्याला याच कढईमध्ये ना भाजीला फोडणी द्यायची. वाटलेला मसाला होता ना यामध्ये टाकून चांगलं परतून घ्यायचं आहे. सारखं हलवत राहायचं म्हणजे खाली मसाला लागणार नाही. थोडीशी मी अर्धा टीस्पून आहे ना हळदी टाकली, 1 टेबलस्पून लाल मिरची पावडर, अर्धा टेबलस्पून गरम मसाला टाकला आणि थोडंसं काश्मीरी लाल मिरची पावडर टाकलं कलरसाठी, ती तिखट नसतं. आणि थोडंसं पाणी घालू यामध्ये, ज्यात आपण मिक्सरच्या भांड्यात मसाला वाटला ना त्याच्यातच पाणी घ्यायचं आणि थोडंसं घालायचं, म्हणजे काय होतं मग मसाला खाली जळत नाही आणि याला आहे ना तेल पण छान सुटतं. मग थोडंसं पाणी टाकायचं पहिले, मग चांगलं परतून घ्यायचं, मग पाणी सोडायचं. परत एकदा परतून घेऊ म्हणजे गोळे होणार नाही. मसाला चांगला मिक्स करून घ्यायचा, कमी पाणी टाकून पहिले, मसाल्याचे गोळे होणार नाही. त्यामध्ये अजून हे बघा चवीनुसार मीठ टाकायचं आणि अजून थोडंसं पाणी घालू. अजून थोडंसं पाणी घालू यामध्ये. हे परफेक्ट आहे आता. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही अजून थोडीशी पातळ पण करू शकता किंवा मग घट्ट ठेवू शकता. इकडे आपल्या आळूचे वड्या पण आपण तळून घेतले आहे ना, त्या असे कापून घेऊ मध्यभागीच. हे छोटे छोटे आहे ना म्हणून आपण दोनच भाग करू याचे. पानं छोटे होते ना, मोठे असले तर मग तीन तीन भाग करायचे, पण हे छोटे असल्यामुळं आपण दोनच भाग करू याचे. बघू शकता किती छान झाले ना. तुम्ही तशा पण खाऊ शकता, खूप छान लागते, दह्याबरोबर पण खूप छान लागतात. बघू शकता किती छान झाले. आणि हे पान आहे ना गावरान आहे, हे खवखव होत नाही घशामध्ये, खूप छान आहे. हे बघा आपली भाजी पण इकडे शिजली आहे.
आपला काळा रस्सा आता शिजून तयार आहे. किती छान तरी आली आहे ना भाजीवर, चमचमीत मस्त टेस्टी. आता यामध्ये ना या आळू वड्या सोडू आपण. पोळीबरोबर, ज्वारीची भाकरी, बाजरीची भाकरी किंवा भात याबरोबर खूप छान लागते ही भाजी. आणि वड्या सोडल्याच्या नंतर आहे ना जास्त शिजवायचे नाही, नाही तर मग काय होतं, गाळा गाळा होऊन जाते एकदम त्या वड्या. वड्या सोडल्या की लगेच थोडीशी शिजू द्यायची आणि काढून घ्यायची एका मिनिटामध्ये, जास्त शिजू उकळी नाही आणायची. आता याला एका डिशमध्ये काढून घेऊ. आपली ना रस्सा, काळ्या रश्श्याची भाजी तयार आहे. बघा किती छान झाली ना, चमचमीत मस्त, बघूनच तोंडाला पाणी सुटलंय बघा. आणि काही वेळ पण लागला नाही. आपण यामध्ये काही असे जास्त मसाले, गरम मसाले घातलेले नाही, काही नाही. एक साधी सिंपल आहे आणि पटकन होते. आता गॅसवरती ना मी तवा ठेवला, त्यावरती तेल टाकून आहे ना जिरं मोहरी टाकू. जिरं मोहरी तडतडली त्यामध्ये ना हे जे आपण हे देठं होते ना अळूच्या पानाचे ते टाकू. याला जास्त वेळ लागत नाही बरं का शिजायला, लगेच होता हे असे तेलावरती परतले की एका मिनिटामध्ये. चवीनुसार मीठ घालायचं, मीठ कमीच घालायचं, जास्त घालायचं नाही. परतून घ्यायचे असे तेलावरती, लगेच नरम होता. चवीनुसार थोडंसं लाल तिखट, थोडासा गरम मसाला घातला आणि 2 टेबलस्पून आहे ना आपण शेंगदाण्याचं कूट घातला याच्यात. शेंगदाण्याची चटणी होती ना तीच मी टाकली यामध्ये, म्हणजे छान चव लागते. म्हणजे त्यामध्ये आपण आहे ना लसूण वाटलेला असतो ना, त्यामुळे खूप छान चव येते. मग झाली एका मिनिटामध्ये भाजी होते, याला वेळ लागत नाही, पाणी टाकायचं नाही, काही नाही, नुसते तेलामध्ये शिजून जाते ती. आपली ही कोरडी भाजीसुद्धा तयार आहे शिजून. हे बघा, बघू शकता तुम्ही आपली आळूच्या पानाच्या देठाची भाजी, सुकी भाजीसुद्धा तयार आहे. रसा भाजी पण आहे, आळूच्या वड्या पण आहे, एकदम मस्त छान टेस्टी. बघू शकता. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कांतास किचनला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका पुढच्या हेल्दी रेसिपीमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. Thank you.